जीवघेण्या व्यसनांच्या आहारी जाऊ नको, वाईट मित्रांची संगत सोड, अभ्यासाकडे लक्ष दे, त्यामुळे वारंवार नापास होणार नाहीस, चांगलं शैक्षणिक भविष्य घडव. मुलगा हाताबाहेर जाऊ लागला की असे चांगले सल्ले प्रत्येकाचेच आई वडील देत असतात. पण आपल्या इंजिनिअरिंग करणाऱ्या मुलाला हे सल्ले देणं nagpur येथील उच्च शिक्षित पालकांच्या जीवावर बेतलंय. मुलाला राग आला, त्याच्या डोक्यात हैवान शिरला आणि स्वतःच्या आई-वडिलांचाच त्याने निर्घृण पद्धतीनं खून केला. काळजाचा थरकाप उडवणाऱ्या या हत्याकांडाचा उलगडा तब्बल सहा दिवसांनी झाला. चाकू खरेदी करण्यापासून ते मुलाला अटक होईपर्यंतचा अगदी फिल्मी स्टाईल असा थरार घटनाक्रम काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर चॅनल अगोदर Subscribe नक्की करून घ्या. लीलाधर डाकोळे वय वर्ष पन्नास, पत्नी अरुणा डाकोळे वय बेचाळीस वर्ष, त्यांचा मुलगा उत्कर्ष वय वर्ष चोवीस आणि मुलगी सेजल वय एकवीस वर्ष असं हे चार जणांचं कुटुंब nagpur शहरातील कपिल नगर परिसरात वास्तव्यास होतं. लीलाधर डाकोळे हे कोराडी वीज केंद्रात टेक्निशियन पदावर नोकरीवर होते, तर पत्नी अरुणा डाकोळे या संगीता महाविद्यालयात शिक्षिका होत्या. तर त्यांचा मुलगा उत्कर्ष हा इंजिनिअरिंगच्या द्वितीय वर्षांचा विद्यार्थी आणि मुलगी सेजल बी एम एसच्या प्रथम वर्षाला शिकत होती. उत्कर्ष हा मागील चार वर्षांपासून वारंवार नापास होत होता. आपल्या मुलाच्या नापास होण्यामागे त्याची वाईट मित्रांशी असलेली संगत, अंमली पदार्थांचं व्यसन अशा काही गोष्टी कारणीभूत आहेत. ही गोष्ट आईवडिलांच्या लक्षात आली, त्यामुळे त्यांनी उत्कर्षला वारंवार नापास होतोय त्यामुळे आता आपल्या गावाला जाऊन शेती कर असा उपरोधिक सल्ला द्यायला सुरुवात केली किंवा इंजिनिअरिंग झेपत नसेल तर I T I किंवा पॉलिटेक्निकला प्रवेश घेण्याचा सल्ला ते देत होते. वाईट संगतीमुळे आता उत्कर्षला एम डी ड्रग्सचं घातक व्यसन लागलं होतं. त्याच्या सवयीमुळे डाकोळे दाम्पत्य त्रस्त होतं. वारंवार समजावल्यानंतरही त्याच्यावर काहीही परिणाम होत नव्हता. शेवटी पंचवीस डिसेंबरला याच गोष्टीवरून घरामध्ये वाद झाला. तुझा कॉलेजमधील प्रवेश रद्द करून कायमची शेती करण्यासाठी पाठवून देऊ अशी तंबी देत वडिलांनी त्याला चापट मारली. वारंवार शेतीचा सल्ला देत असल्यानं उत्कर्ष अस्वस्थ होत होताच, पण वडिलांनी चापट मारल्यानं त्याला प्रचंड राग आला आणि त्या रागातूनच त्यानं आपल्या जन्मदात्या आई वडिलांची हत्या करण्याचा निर्णय घेतला. त्याच रात्री त्यानं कमाल टॉकीज चौकातून एक धारदार चाकू खरेदी केला. दुसऱ्या दिवशी म्हणजे सव्वीस डिसेंबरला सकाळी साडेनऊ वाजता वडील एका अंत्यसंस्कारासाठी बाहेर गेले होते. घरी उत्कर्ष आणि त्याची आई दोघेच होते. आई शिक्षिका असल्यानं ती विद्यार्थ्यांचे पेपर तपासण्यात व्यस्त होती. तेवढ्यात उत्कर्षने आईशी कालच्याच भांडणावरून वादविवाद करायला सुरुवात केली. या वादाचं रूपांतर खुनात झालं. उत्कर्षनं आईला दोन्ही हातांनी गळा आवळून मारून टाकलं. त्यानंतर तो आपल्या आईच्या मृतदेहाजवळ बसून राहिला.
अंत्यसंस्कारासाठी बाहेर गेलेले वडील दुपारनंतर घरी परतले. ते थेट आंघोळीसाठी बाथरूममध्ये जात असताना उत्कर्षने वडिलांवर हल्ला चढवला. दोघांमध्ये झटापट झाली. वडील नियंत्रणात येत नसल्याचं पाहून त्यानं आपल्या जवळील चाकूनं वडिलांवर सपासप वार करायला सुरुवात केली. अगदी काही क्षणात रक्ताच्या थारोळ्यात वडील जमिनीवर कोसळले. दोघांचेही मृतदेह घरात ठेवून उत्कर्ष घर कुलूप बंद करून बाहेर पडला. आपल्या सोबत आई वडिलांचे मोबाईल फोन घेतले आणि वडिलांची कार घेऊन थेट कोराडी येथे राहणाऱ्या मामाकडे गेला. तिथून त्याने आपल्या बहिणीला फोन केला आणि तिला खोटं सांगितलं की आपले आई वडील काही दिवसांसाठी मेडिटेशनसाठी बँगलोरला गेले आहेत आणि तेथे त्यांना त्यांचा मोबाईल फोन बंद ठेवावा लागणार आहे असं म्हणत त्यानं बहिणीला मामाकडे बोलावून घेतलं. तिथून तो वडिलांच्या गाडीतून आपल्या बहिणीला कॉलेजला सोडत होता. हत्येचं रहस्य उलगडू नये म्हणून त्याने एक बनाव रचला. मंगळवारी एकतीस डिसेंबरला रात्री उत्कर्ष आपल्या घरी आला. आपण केलेली हत्या ही लोकांना आत्महत्या वाटावी म्हणून त्यानं वडिलांच्या मोबाईलवर सुसाईड नोट टाईप केली आणि त्याचा फोटो वडिलांच्या मोबाईलमध्ये स्क्रीनवर ठेवला. त्यामध्ये आमच्या आत्महत्येला कुणीही जबाबदार नाही, मुलांना त्रास देऊ नका, आमच्या मृतदेहाची पोस्टमॉर्टम ही करू नका, आम्हाला थेट स्मशानभूमीत घेऊन जा असं लिहिलेलं होतं. त्यानंतर तिथून तो परत मामाकडे आला. दुहेरी हत्याकांडाचं हे धक्कादायक प्रकरण उघडकीस आलं तब्बल सहा दिवसांनी. एकीकडे नवीन वर्षाचा जल्लोष सुरू असताना दुसरीकडे nagpur शहरातील कपिलनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आजूबाजूचे नागरिक हळहळ व्यक्त करत होते. हत्याकांड कसं उघडकीस आलं तर नऊ वर्षाच्या पहिल्याच दिवशी लीलाधर यांचा एक मित्र शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या घरी पोहोचला तर त्यांना घरातून दुर्गंधी आली. याची माहिती त्यांनी शेजारी राहणाऱ्या लोकांना दिली. संशय वाटल्यानं सर्वांनीच मग कपिलनगर पोलीस स्टेशन मधील ठाणेदार महेश आंधळे यांना या गोष्टीची माहिती दिली. नंतर पोलिसांनी दार तोडून घरात प्रवेश केला तर त्यांना अरुणा आणि लीलाधर यांचे मृतदेह दिसले. मुलगा आणि मुलीबाबत चौकशी केली असता ते बाहेर असल्याचं माहीत झालं. दोन्ही भावांना पोलिसांनी घरी आणून चौकशी केली असता उत्कर्षच्या हालचाली संशयास्पद वाटत होत्या. पोलिसांनी थोडा दाब दडप करताच उत्कर्षने खुनाची कबुली दिली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने पोलिसांना सांगितलं की तो इतका संतापला होता की त्यानं आपल्या वडिलांना नेमके किती वार केले हेही त्याला आठवत नाही. हे ऐकून पोलिसांना सुद्धा धक्काच बसला. आपला मुलगा वाईट मार्गावर जातोय ही गोष्ट पालकांना पटली नाही आणि त्यांनी आपल्या मुलाला काही उपरोधिक सल्ले दिले तर त्याचं रूपांतर एवढ्या भयंकर हत्याकांडात व्हावं ही निश्चितच क्रूर घटना असून सर्वांनाच विचार करायला लावणारी आहे. यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.